मला आत्ताच हात मला आत्ताच ही गोष्ट कळालेली आहे आपल्या माध्यमातूनच परंतु नाराज होऊन गेले असतील तर त्यांना निश्चित समजवण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि उद्धवजी ठाकरे साहेब एवढा मोठा प्रचंड मोठा दौरा करतायत त्यांच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेणं आम्हा शिवसैनिकाचीच जबाबदारी आहे आणि म्हणून मला असं वाटतं साहेबांना उशीर झाल्या तर साहेब तर सगळ्यांनाच भेटतात मी तर आता कित्येक मागच्या महिन्यापासून सगळ्या दौऱ्यात सोबत आहे साहेब सगळ्यांनाच भेटतात मला वाटतं जाता नाही त्यांनाही भेटले असते परंतु त्यांचा काही गैरसमज झालेला असावा तो गैरसमज निश्चित काढला जाईल परंतु महिला म्हणतात की पुरुष पादरी पादरी काढण्यापूर्वी केलं जातं रात्री होतात मला माहीत होत नाही साहेब येतात नाही मला कळवत नाही आता पुरुष पदाधिकार नाही कुठे भेटले असं काही नाही आता काल आम्ही सोबतच होतो आता त्यांची भेटण्याच्या वेळा आहे ना असं कधी कसं भेटलं जाईल त्याच्या जा काही वेळा असतात ना ठरलेल्या कोणत्याही वेळी थोडी भेटता येणार कोणी का असत नाही दोजी ठाकरे साहेब असं थोडी आले का भेटतील आले का भेटतील असं थोडी आपणही आपल्या शिवसैनिकांनी नियम शिस्त बाळली पाहिजे ना जो वेळ तर त्याच वेळेस भेटलं पाहिजे मात्र दोन वर्षापासून असंच होते मला नाही माहिती या सगळ्या गोष्टी त्यांनी आज जर सांगा मला कायच्यातलं